संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे भयंकर फोटो आणि व्हिडिओ आता समोर आलेत. हैवानांनी देशमुखांना हाल हाल करून मारलेत आणि तेव्हाच पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो काढलेले आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येचे काळजाचा थरकाप उडवणारे हे फोटो आणि व्हिडिओ पुढारी न्यूजकडे सुद्धा आहेत. ही सध्या दृश्य आपण पाहतोय. अगदी सैतानाला सुद्धा लाजवेल असं मारेकऱ्यांचं हे कृत्य आहे. इतकी क्रूरता येते कुठून असा सवाल त्याच्यानंतर उपस्थित होतोय आणि इतकं हालहाल करून संतोष देशमुखांना मारल्यानंतर या आरोपींच्या चेहऱ्यावरचं हे आसुरी हास्य अक्षरशः संताप निर्माण करणारं आहे. ही सगळी दृश्य आपण पाहतोय. संतोष देशमुख यांना किती क्रूरपणे मारलं गेलं याचे हे अत्यंत भयंकर असे फोटो आहेत. आणि यावेळी हे सगळे मारेकरी आणखी क्रूरतेचा कळस गाठत होते, ते म्हणजे त्यांनी अनेक फोटोज काढले, व्हिडिओज काढले यावेळेला आणि या सगळ्याचा उल्लेख स्पष्टपणे दोषारोप पत्रात सुद्धा करण्यात आलेला आहे. याचे सबळ पुरावे याचा अर्थ आता पोलिसांच्या हातात आहेत आणि तेच तेच फोटो, तेच पुरावे असणारे फोटो, व्हिडिओ, त्याचे स्क्रीनशॉट सध्या आपण दृश्यामध्ये पाहतोय. रॉडनं मारहाण करण्यात आलेली होती संतोष देशमुख यांना. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये व्हॉट्सॲप कॉल हा अत्यंत महत्त्वाचा पुरावा ठरलाय. मारहाण झाली त्यावेळेला कृष्णा आंधळेने मोकारपंती या ग्रुपमध्ये कॉल केलेला होता. पाच ते सहा जणांनी देशमुखांना होणारी ही मारहाण त्यावेळेला पाहिली सुद्धा. व्हिडिओमध्ये दिसणारे व्यक्ती आणि ताब्यातील आरोपींची फॉरेन्सिक तपासणी केली गेली. मारहाणीचे काही फोटो पुरावे म्हणून जोडले गेलेले आहेत. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले हसत हसत संतोष देशमुखांना मारहाण करतायत असे या व्हिडिओमध्ये सुद्धा दिसतंय. जे नुकताच आपण फोटो पाहिले त्याच्यामध्ये अगदी स्पष्टपणे आपण हे सगळे पुरावे पाहू शकलोय. तर हत्या करताना आरोपींनी नेमकं काय केलं या संदर्भातले काही मुद्दे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. अगदी जनावराप्रमाणे संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली. काळजाचा थरकाप उडवणार हे हत्याकांड आहे बीडमधलं. मारहाण झाली त्यानंतर आरोपींनी देशमुखांसोबत चक्क सेल्फी काढले. क्रूरतेचा कळस गाठणारे मारेकऱ्यांचे हे कृत्य आहे. प्रतीक घुलेनं छातीच्या दोन्ही बाजूला पाय ठेवले. संतोष देशमुखांच्या छातीवर पाय ठेवला, त्याचा फोटो सुद्धा आपण पाहिला. संतोष देशमुख यांना मारहाण करताना घुलेनं अगदी शेजारी उभं राहून फोटो काढलाय. जयराम चाटेनं सुद्धा देशमुखांच्या अंगावरचा शर्ट काढला, हे या व्हिडिओमध्ये फोटोंमध्ये आपल्याला पाहायला मिळालंय. चाटेनं देशमुखांचा शर्ट हातात धरून फिरवला. लाथा, बुक्क्या, पाईप आणि वायरनं.